इनरव्हील क्लब तळेगाव दाभाडे मार्फत विज्ञान दिनानिमित्त विशेष स्पर्धा संपन्न. तळेगाव दाभाडे इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडेतर्फे विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शन कॉम्पिटिशन मावळ तालुक्यातील सर्व शाळांसाठी एकाग्र छताखाली आदर्श महाविद्यालय येथे क्लबच्या अध्यक्षा संध्या थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली 29 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:30 ते 6 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले. त्यासाठी महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष यादवेंद्र खळदे आणि महाविद्यालयाचे प्राचार्य खामकर सर यांनी हॉल उपलब्ध करून दिला. तसेच या उपक्रमासाठी प्रकल्प अध्यक्ष प्रवीण साठे आणि शीतल शेटे यांनी विशेष सहकार्य केले. जवळजवळ 12 शाळेतील 70 विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शन कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता. विज्ञान प्रदर्शनाचे परीक्षक डॉक्टर अनिता धायगुडे आणि डॉक्टर संदीप गाडेकर यांनी उत्तमरित्या परीक्षण करून ज्युनियर गटात 3 क्रमांक आणि सिनियर गटात 3 क्रमांक काढले. छोटा गट पूर्वा कदम, ज्ञान प्रमोदिनी स्कूल, हर्षल धोत्रे, संत ज्ञानेश्वर स्कूल, आयुषी खैरनार, नवीन समर्थ विद्यालय. मोठा गट वैष्णवी शेटे, प्रगती विद्या मंदिर, तन्वी उमटे, आदर्श विद्या मंदिर, सार्थक शर्मा, बालविकास विद्यालय. आभार प्रदर्शन क्लब सेक्रेटरी निशा पवार यांनी केले आणि क्लब सदस्या स्नेहल निंबाळकर आणि दीपा राऊत यावेळी उपस्थित राहिल्या होत्या.